नमस्कार. ऐश्वर्याला कोर्टातून फरफटत नेत असतात. त्यावेळेला सगळे गावातील लोक जमलेले असतात. गावातील लोक ऐश्वर्याच्या तोंडाला काळं फसतात, चिखल फेकतात. त्यामुळे ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, तुमची हिंमतच कशी झाली? त्यावेळेला जानकी बोलते, कर्माचे भोग आणखीन काय? ऐश्वर्या कधीतरी सुधार, कधीतरी. ऐश्वर्या एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मला आता या गोष्टीचा विचार करायचाच नाही आहे. त्यावेळेला लगेच ऋषिकेश बोलतो, जानकी अगं जाऊ देत, तिला आहे ना तिच्या चुकांची जाणीवच नाही, म्हणून तर तिला कोणत्या गोष्टींचा विचारच करायचा नाही. त्यावेळेला जानकी बोलते, ऐश्वर्या तरीसुद्धा तुला एक गोष्ट सांगते. ऐश्वर्या बघितलंच ना, सारंग भाऊजींसारखा हिरा सापडला होता तुला, पण तुला मात्र तो जपता आला नाही. ऐश्वर्या एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, जानकी अगं सोड विषय. जानकी खरं सांगायचं तर या मुलीशी बोलण्यात अर्थच नाही. तेव्हा ऐश्वर्या बोलते, ऋषिकेश जानकी तुम्हाला वाटत असेल तुम्ही जिंकलात, पण सहजासहजी मी तुम्हाला जिंकू देणार नाही. ऋषिकेश जानकी एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा तुमच्या आयुष्यात पुन्हा एकदा वादळ म्हणून मीच येणार आणि तुमच्या आयुष्याची माती करणार, माती. तेव्हा लगेच जानकी बोलते, ऐश्वर्या तू कितीही प्रयत्न कर तरीसुद्धा मी तुला आता माझ्या घराकडे फिरकूनसुद्धा देणार नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या हादरलेली असते.
असं लावू.
ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, जानकी कितीही प्रयत्न कर तरी एक गोष्ट लक्षात ठेव. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, मला काही लक्षात ठेवायचं नाही, आता विषय समाप्त करा आणि हा विषय आता इथल्या इथे टाळा, कारण या विषयावर वाद घालण्यात काहीच अर्थ उरला नाही. तेव्हा मात्र जानकी खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला सारंग बोलतो, ऐश्वर्या बघितलं का शेवटी तुम्ही काय करून घेतलं? त्यावेळेला ऐश्वर्या बोलते, ए सारंग जास्त शहाणपणा करू नकोस, अरे तुझी लायकी तरी आहे का समोर उभं राहायची? सारंग एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला अजिबात माफ करणार नाही आहे. सारंग मला आता या गोष्टीचा खूप त्रास होतोय, त्रास. जरा तरी स्वतःला सुधर, नाहीतर एक दिवस तोंडावर पडशील. तेव्हा मात्र सारंग खूपच हादरलेला असतो.
सारंग मोठ्याने बोलतो, पुरे, आता हा विषय मला ताणायचा नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच जानकी बोलते, सारंग भाऊजी जाऊ देत, या मुलीच्या नादाला लागण्यात काहीच अर्थ नाही. ही मुलगी कशी आहे ते तुम्हाला कळलंच. तेव्हा सारंग बोलतो, ऐश्वर्या तोंडातून आता एकही शब्द काढू नका. तुम्हाला काय वाटलं, कोर्टात धिंगाणा घातलात तसा कोर्टाच्या बाहेर धिंगाणा घालाल आणि माझ्याशी वाद घालाल, तर मला अजिबात हे चालणार नाही आणि मला आता या विषयावर वादच घालायचा नाही आहे. आता हे सर्व संपलं म्हणजे संपलं. त्यावेळेला ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला ऐश्वर्या मोठ्याने बोलते, हे सर्व संपलंय आता. त्याच वेळेला लगेच जानकी बोलते, संपलंय तर आमच्याकडून, पण तुझ्याकडून नक्की संपलंय का? ऐश्वर्या आता शेवटचं सांगते, रणदिवे कुटुंबाकडे वाकड्या नजरेने बघायचं नाही, नाहीतर तुझी अवस्था खूपच बिकट होईल. तेव्हा ऐश्वर्या बोलते, हे मला तू सांगायची गरज नाही, रणदिवे कुटुंबाला उद्ध्वस्त केल्याशिवाय मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र रणदिवे कुटुंब खूपच चिडलेलं असतं. त्याच वेळेला ऐश्वर्या बोलते, एक सांगू का जानकी रणदिवे, तुझा कर्दनकाळ जवळ आलाय. तेव्हा जानकी हसते आणि बोलते, काय माझा कर्दनकाळ जवळ आलाय? कर्दनकाळ जर का जवळ आलाच असेल तर तो तुझा आला असेल. आता तर तुझ्या आयुष्याची माती होणारच आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्याला खूपच राग आलेला असतो. ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपलं. तेव्हा मात्र जानकी खूपच चिडचिड करत असते. त्याच वेळेला लगेच जानकी बोलते, आता शेवटचं आणि शेवटचंच सांगते, तुझ्या वडिलांना तू जरी जेलमधून सोडवलं असलंस ना तरीसुद्धा सयाजीराव विखे पाटील आमच्या वाटेला जाऊ शकत नाही आणि त्यांनी जर का तसा प्रयत्न जरी केला ना तरीसुद्धा मी काय करेन ना ते त्यांना चांगलंच माहिती आहे. ऐश्वर्या रणदिवे उर्फ सयाजीराव विखे पाटील, आता तुझी वाट लागलीच. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, मला ते रणदिवे आडनाव लावायचंच नाही आहे, मला फक्त सयाजीराव विखे पाटील हेच नाव माझ्या पुढे पाहिजे. तेव्हा सारंग ऐश्वर्याला बोलतो, काय करायचं आहे ते करा, पण आत्ताच्या आत्ता इथून निघा, इन्स्पेक्टर साहेब घेऊन जा. त्यावेळेला ऐश्वर्या सारंगच्या अंगावर धावून जातात. सारंग ऐश्वर्याचं सटासट थोबाड फोडतो आणि सारंग ऐश्वर्याला बोलतो, ऐश्वर्या तुमच्या कर्माची फळं आहेत ही, आता मात्र मी तुला सोडणार नाही. त्यावेळेला लगेच ऐश्वर्या बोलते, आता हे सर्व संपलंच पाहिजे, नाहीतर सगळ्याच गोष्टी हातातून बाहेर जातील. त्यावेळेला लगेच ऐश्वर्या मोठ्याने बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी ऐश्वर्या पुन्हा येणार आणि तुमची सगळ्यांची वाट लावणार.
तेव्हा मात्र सारंग बोलतो, जा जा आधी जेलमध्ये सड जा आणि नंतर मग बघू तू कशी बाहेर पडतेस ना ते आम्ही सुद्धा बघू. सौमित्र दादा ही कायम जेलमध्ये राहील अशी हिची व्यवस्था कर. तेव्हा लगेच सौमित्र बोलतो, तू काळजी करू नकोस सारंग, तू आमच्या सोबत आहेस म्हटल्यावरती सगळं नीटच होणार. सारंग तुला काळजी करायची गरजच नाही आहे. तेव्हा मात्र सारंग बोलतो, हो खरं सांगायचं तर आत्ता कुठे माझे डोळे उघडले त्याच वेळेला इन्स्पेक्टर साहेब ऐश्वर्याला घेऊन जात असतात. ऐश्वर्या मोठमोठ्यानी ओरडत असते, जानकीला नाही नाही ते बोलत असते. त्याच वेळेला जानकी सारंगला बोलते, सारंग भाऊजी दुर्लक्ष करा तिच्याकडे, कारण तिचं बोलणं काही मला लागणार नाही आणि तिची ही सवय कधीच जाणार नाही. सारंग भाऊजी एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरीसुद्धा हे सर्व कुटुंब तुमच्यासोबत आहे आणि कायम तुमच्यासोबतच राहणार, त्यामुळे तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. त्यावेळेला मात्र सारंग खूपच हादरलेला असतो. सारंग मोठ्याने बोलतो, आता शेवटची आणि लास्ट गोष्ट सांगतो, ती म्हणजे लवकरात लवकर मला काहीतरी केलं पाहिजे, नाहीतर ही ऐश्वर्या पुन्हा बाहेर आली तर. त्यावेळेला सौमित्र बोलतो, मी सांगितलं ना ती बाहेर येणार नाही आणि तिला मी जेलमधून बाहेर पडूच देणार नाही, तिचा असा काही बंदोबस्त करेन ना की तू बघच. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच इकडे चिडलेली असते. त्याच वेळेला सारंग सौमित्राला इकडे बोलतो, सौमित्र दादा तुला वाटतंय तेवढं सोपं नाही आहे, पण आपल्याला काहीतरी केलं पाहिजे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर ऐश्वर्याची सारंगला एवढी भीती का वाटते? खरोखर सारंगच्या म्हणण्यानुसार ऐश्वर्या जेलमधून सुटेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.